आज मी तुमच्याबरोबर जनसंवाद हा काय मला शब्द बरोबर नाही वाटत, मी कुटुंब संवाद करायला आलेलो आहे. कारण करोना काळामध्ये मी एक संकल्पना राबवली होती, माझे कुटुंब माझी जबाबदारी. हे माझं कुटुंब आहे, महाराष्ट्र माझं कुटुंब आहे. आणि मी अनेकदा बोललेलो आहे, अनेकदा बोलेन की यापूर्वी आणि यानंतर आपल्या महाराष्ट्राला अनेक मुख्यमंत्री लाभले असतील, लाभतील, पण संपूर्ण महाराष्ट्रातली जनता आपल्या कुटुंबातील एक मानते. हे भाग्य माझ्या नशिबी जे आलंय ते मला नाही वाटत दुसऱ्या कोणाच्या नशिबी आलं असेल आणि येईल. आणि त्याच नात्याने मी एका हक्काने तुमच्याशी बोलायला आलेलो आहे. आत्ता माझ्या आधी सगळे जे बोलले, राऊत साहेब बोलले, खैरे साहेब बोलले, अंबादास आहेत, भाऊसाहेब आहेत, निकम साहेब, सगळे बोलले. आणि बोलताना त्यांचं एक म्हणणं होतं की उद्धव साहेबांना परत मुख्यमंत्री करायचे. नाही, मी माझी मुख्यमंत्रीपदाची लढाई लढायला मैदानात नाही उतरलो, मी तुमच्या आयुष्याची लढाई लढायला मैदानात उतरलोय. कारण मुख्यमंत्री तुम्ही पाहिलं, पन्नास खोके एकदम ओके म्हटल्यानंतर मुख्यमंत्र्याची काय तिकडे पात्रता असणार, योग्यता असणार. आणि आता तर कहरच झालेलं आहे, म्हणजे कोण कोणाबरोबर आहे हेच कळत नाहीये. म्हणजे काल परवापर्यंत जे अशोकराव आपल्या महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या चर्चेला हिरारीने भाग घेत होते, आज सकाळी कळलं अशोकराव गेले, म्हणजे भाजपात गेले. तुम्ही नीट अर्थ समजून घ्या आणि मग हसा. पण आता भाजपात गेले म्हणजे आपल्या महाविकास आघाडीला ते दुरावले असं मी म्हणतो. जेवढे जेवढे काही डरपोक लोक आहेत, भेकड लोक आहेत, भ्रष्ट लोक आहेत, त्या सर्वांना मी रोज सांगतो की अरे तुम्ही जर का घाबरत असाल, भीत असाल तर आत्ताच्या आत्ता भाजपात जा. काही जण मला आजही भेटतात की आता काय करायचं, आम्ही कळत नकळत एवढा भ्रष्टाचार केलेला आहे, वाचायचं कसं? म्हटलं भाजपात जा, कुछ नहीं होगा, ये मोदी गॅरंटी आहे. आता बघा, कदाचित अशोकरावांना आता तो सगळा घोटाळा, तो आदर्श वगैरे तो मी काय उकरून नाही काढत आता लगेच गेले तिकडे म्हणून, पण अशोकराव तिकडे गेल्यावरती कदाचित येती राज्यसभाच त्यांना देतील. आणि मग हा सगळा असा बाजार बुणग्यांचा पक्ष बघितल्यानंतर मला खरोखर इकडे सुद्धा भाजपचे काही कार्यकर्ते असतील, या चॅनलच्या माध्यमातून बघत असतील, आर एस एसचे कार्यकर्ते असतील, मला त्यांची खूप दया येते. कारण वीस पंचवीस वर्ष आपण त्यांच्यासोबत राहिलो. अगदी त्या काळामध्ये प्रमोदजी होते, गोपीनाथराव होते, कशाला शरद कुलकर्णी होते, माहिती आहे तुम्हाला शरद कुलकर्णी, एक जेमतेम उंचीचा माणूस, पण युती काळामध्ये जेव्हा आपल्या युतीच्या सभा होत होत्या, माझ्याबरोबर एकतर कोणीतरी म्हणजे ह्या अशा वैजापूर असेल, संभाजीनगर असेल, विदर्भात असेल, सभा घेताना माझ्यासोबत एक तर गोपीनाथराव यायचे किंवा काही वेळेला प्रमोदजी यायचे. म्हणजे मी एक म्हणजे शिवसेनेचा एक नेता आणि भाजपाचा एक नेता. आणि मला आज आठवत आहे की सोलापूरला सभा होती, त्या काळच्या निवडणुकीला थोडेसे दिवस राहिले होते. मला गोपीनाथजींचा फोन आला की उद्धवजी जरा थोडं समजून घ्या. म्हटलं काय झालं? नाही, निवडणूक जवळ आले आणि जरा मला तुमच्याबरोबर येता येणं शक्य नाही आहे, तर मी दुसरं कोणाला तरी नेत्यांना मी पाठवतो. म्हटलं हरकत नाही, आपल्याला एवढं तर समजुतीने जायलाच पाहिजे. मी त्या दिवशी दौऱ्यावर जायला निघालो. म्हटलं कोण आले, तर मला कळलं शरद भाऊ आलेत. म्हटलं अरे शरद भाऊ कुलकर्णी काय बोलणार, भाषण करणार, कारण ह्या माणसाने कधी तसं तोंडातनं शब्द काढलेलं माझ्या लक्षात नाही. ते आपले बिचारे पाठीकडे एक बॅग घेऊन यायचे, काय कागदपत्र त्याच्यात असायची, आणि प्रमोदजी असतील, गोपीनाथराव असतील, त्यांना काय संदर्भ असतील काढून द्यायचे. पण तुम्हाला मी सांगतो की ती सभा प्रचंड मोठी सभा होती. माझ्यासमोर प्रश्न होता शरद भाऊ काय बोलणार, पण शरदरावांनी शरद भाऊंनी जे भाषण केलं मी अवाक झालो. म्हटलं अहो शरद भाऊ तुम्ही एवढं उत्तम बोलता, तुम्ही का भाषण करत नाही? ते म्हणाले आमचं एक ठरलेलं आहे, आम्ही भाजपचे कार्यकर्ते, आम्ही संघाचे कार्यकर्ते, जिथे कमी तिथे आम्ही, जिथे कमी तिथे आम्ही. म्हणजे जिथे जर का कार्यालयात रोज जायचं, कार्यालयामध्ये झाडूवाला आला नाही तर झाडू घ्यायची आणि झाडू मारायची, सभेला वक्ता नाही आला माईक घ्यायचं आणि भाषण करायचं, ही आमची तयारी असते. मग मला आज प्रश्न पडलाय की जिथे कमी तिथे आम्ही म्हणणाऱ्या भाजपामध्ये अशी अचानक कार्यकर्त्यांची कमी आणि वक्त्यांची कमी का भासायला लागली? जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, ज्यांनी आपल्या कुटुंबाचा विचार न करता मर मर मरून भाजपा वाढवला, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला आता पंच शंभर वर्ष होतील, एवढी वर्ष तुम्ही चिंतन मंथन कुंथन सगळं करत होता, त्यातून काय काढलं तुम्ही? भ्रष्टाचारांचं पीक. म्हणजे सगळे भ्रष्टाचारी एकत्र केलेत. भ्रष्ट ते तुका मेळवावा, भाजपा पक्ष वाढवावा, असं त्यांची आता हालत झालेली आहे. तुम्ही बघा, काही दिवसांपूर्वी नरेंद्र मोदीजीने मध्य प्रदेशमध्ये का कुठेतरी राष्ट्रवादीवरती म्हणजे अजित पवारांवरती आरोप केले, सत्तर हजार कोटींचा घोटाळा केला होता ना, आणि दहा दिवसात हे उडी मारून तिकडे. आता अशोकरावांना काय झालं, उडी मारून तिकडे. म्हणजे ही भ्रष्ट जनता पार्टी आहे आणि सगळे इतर पक्षातले सगळे घेत आहेत आणि त्यांना या मूळ जे कार्यकर्ते आहेत भाजपाचे आणि आर एस एसचे त्यांच्या बोडक्यावरती बसवत आहेत. हे आपल्याकडचा गद्दार सुद्धा तसाच, इथला पण तसाच.
मग तुम्ही जर का वरपासून खालपर्यंत बघितलं तर तिकडे त्या संगमा संगमांच्या मुलावरती अमित शहाने आरोप केले होते. मेघालय ना मला वाटतं, मेघालय प्रचार सभेतलं भाषण आहे त्यांचं की देशातलं सगळ्यात भ्रष्ट सरकार कुठे असेल तर ते मेघालयमध्ये. आणि आता बघाल तर त्या भ्रष्ट सरकारच्या मांडीला मांडी लावून मलिदा खायला भाजपा त्यांच्या सरकारमध्ये घुसलेले आहे. आसाममध्ये सुद्धा ते हेमंत बिस्वा मला वाटतं काँग्रेसमधूनच आलेले आहेत. इकडे सुद्धा हे गद्दार आपल्याकडनंच त्यांनी फोडलेले आहेत. म्हणजे एक दिवस असा येईल की जे नरेंद्र मोदीजी बोलले होते की काँग्रेस मुक्त आम्ही भारत करू, काँग्रेस या देशात काँग्रेस शिल्लक ठेवणार नाही, काँग्रेस मुक्त होईल की नाही मला कल्पना नाही, पण एक दिवस नक्की भाजपाचा अध्यक्ष हा काँग्रेसमधून आलेला माणूस झाल्याशिवाय राहणार नाही, हे माझे शब्द आज तुम्ही लिहून ठेवा. म्हणजे जसं पाक व्याप्त भारत आपण म्हणतो तसं काँग्रेस व्याप्त भाजपा. सगळेच कोण कुठून आला रे, मी काँग्रेसमधून, काँग्रेसमधून, का मग मूळ भाजपवाले गेले कुठे, जाणार कुठे? सतरंजीच्या खाली. हे सतरंजा घालायला लावतायत त्यांना. आणि सतरंजा घातल्यानंतर त्यांच्या छाताडावरती नाचतात ते बाजार गुंडगे उपरे. अरे ज्यांच्यावरती ज्यांच्यावरती तुम्ही आरोप केले होते त्यांना आरोपासकट त्यांच्या भ्रष्टाचारासकट तुमच्या डोक्यावरती घेऊन तुम्हाला हिंडायची आणि नाचायची वेळ येते. ह्याच्यासारखं दुसऱ्या कोणतंही दुर्दैव असू शकेल असं मला वाटत नाही. आज वैजापूरमध्ये मी आलो, मला आठवत आहेत वाणी साहेबांच्या मी घरी जाऊन आलो. खरं म्हणजे एकोणीस साली सुद्धा माझी तीव्र इच्छा होती की वाणी साहेबांनीच इकडनं निवड निवडून निवडणूक लढवावी. पण काही काही माणसी माणसं अशी असतात की आता नाही बस झालं, माझ्या कार्यकर्त्याला कोणाला तरी द्या. मी सांगत होतो त्यांना, वाणी साहेब तुम्ही उभे राहा, तुम्ही उभे राहा. नाही म्हणे, हा आता हे काय आता केलं ना बुजगावणं, द्यावं लागलं तिकीट. बरं, उमेदवारी दिल्यानंतर मग तुला निवडून देणारे लोक कोण आहेत? निदान तू शिवसेना सोडली, शिवसेनेशी गद्दारी केलीस, पण ह्या मतदारांशी का गद्दारी केलीस? ही गद्दारी शिवसेनेशी नाही, मतदारांशी गद्दारी केलेली आहे. त्यांनी तुम्हाला शिवसेना म्हणून निवडून दिलं होतं आणि आत्ता चोराच्या हातात जे धनुष्यबाण दिले, अरे रावणाला शिवधनुष्य नाही पेललं तर या चोराला पे आपलं धनुष्यबाण पेलणार आहे. रावण उताणा पडला, हा कोण? म्हणजे इकडे दहा तोंडाचा रावण उताणा पडला, तर पन्नास खोकेवाला तर कधीच उताणा पडलाय, पडलेलाच आहे. पण मी जो लढायला उभा आहे तो मी तुमच्यासाठी लढतोय. का मला जाता आलं नसतं भाजपामध्ये?
जर अशोक चव्हाण जाऊ शकतात, हे मिंदे जाऊ शकतात, आपण तर आधी भाजपासोबत होतोच, भाजपाने आपली युती तोडली, आपल्याला भाजपाने बाजूला ढकललं. दिलेलं वचन जर त्यांनी पाळलं असतं तर काय बिघडलं असतं? आज पाच वर्ष होतील, आता पुढच्या वर्षी म्हणजे या वर्षीच आता ऑक्टोबरला पुन्हा निवडणूक होईल. जे काय वचन मी वचन घेतलं होतं, कारण मी बाळासाहेबांना माझ्या वडिलांना एक वचन दिलं होतं की मी शिवसेनेचा मुख्यमंत्री करून दाखवेन, आणि अमित शहानी मान्य केलं होतं. मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर माझ्या आई वडिलांची शपथ घेऊन सांगितलेलं आहे. म्हणाले ठीक आहे, अडीच अडीच वर्षाचं करू. मग तसं जर का केलं असतं तर एक तर अडीच वर्षात शिवसेनेचा मुख्यमंत्री होऊन गेला असता किंवा भाजपचा होऊन गेला असता, आणि आत्ता शिवसेनेचा किंवा आत्ता भाजपचा मुख्यमंत्री बसला असता, फोडाफोडी करायला तुम्हाला गरजच लागली नसती. बरं, आता तुम्ही जी काय शिवसेना फोडलीत आणि चोरलीत, चोरायचा प्रयत्न केला तरी चोरणार नाही, माझे सगळे राखणदार आहेत. बघतो कोणाची माय व्हायली माझी शिवसेना चोरायची. हे सगळे माझे राखणदार बसलेले आहेत तिकडे, चौकीदार नाही, कारण ते चौकीदार तिकडे आहेत. हे माझे राखणदार आहेत, मावळे आहेत माझे, हे माझे मावळे आहेत. पण आज तुम्ही शिवसेना फोडलीत, फोडली ती फोडली, ज्या शिवसेनेने तुम्हाला कठीण काळामध्ये पंतप्रधान पदासाठी पाठिंबा दिला होता त्या शिवसेनेला तुम्ही संपवायला निघालात. म्हणजे ज्या शिवसेना प्रमुखांनी, म्हणजे मी काल परवाकडे कोकणामध्ये गेलो होतो आणि आपल्या राजन साळवी जे आमदार आहेत त्यांच्या घरी गेलो होतो. राजन साळवींबद्दल तुम्ही ऐकलं असेल, हटायला तयार नाही माणूस, मोडेन पण वाकणार नाही. जसं संजय राऊत तुरुंगात गेलो तरी बेहत्तर पण मी भाजपात येणार नाही, तसंच राजन साळवींनी सांगितलं. कारण आता यंत्रणांच्या माध्यमातून त्यांना सगळ्यांना निरोप येत आहेत, अगदी वायकरना पण येत आहेत म्हणतात निरोप, की एवढ्या दिवसामध्ये भाजपात या नाही तर तुरुंगात जा. पण राजन साळवींनी सांगितलं मी नाही जाणार भाजपामध्ये. त्यांच्या पत्नीवरती आरोपपत्र, मुलावरती आरोपपत्र, त्यांच्यावरती आरोपपत्र. घरी गेल्यानंतर ते तुमचं काय असतं एसीबी ना, का हो पोलीस दादा, एसीबी, त्यांनी त्यांच्या घरामधल्या सगळ्याची एक किंमत काढली. म्हणजे या फोटोची किंमत किती, ह्याची किती, दाराच्या खिडकीची किंमत किती, अगदी शौचालयाच्या कडीची किंमत किती. म्हटलं शौचालयाची किंमत पण दाखवा त्यांना, नसेल दाखवलं तर निवडणुकीनंतर दाखवू काय किंमत असते ती. पण सगळ्यात संतापजनक गोष्ट म्हणजे एक तर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची किंमत केली. होऊ शकते किंमत छत्रपतींच्या पुतळ्याची? होऊ शकते. मग एक तो कोण तिथला सागर गोटा ज्यांनी प-, प्रधानमंत्री मोदीजींची तुलना महाराजांबरोबर केली होती, जर महाराजांच्या पुतळ्याची किंमत जर तुम्ही त्यांच्या लेखी पाच हजार असेल तर मग यांची किंमत काय?
आणि ज्या खुर्चीत बसणाऱ्या हिंदू हृदय सम्राटांनी जेव्हा वाजपेयी मोदीजींना कचऱ्याच्या टोपलीत टाकायला निघाले होते तेव्हा मोदींना वाचवलं होतं, त्या शिवसेना प्रमुखांच्या खुर्चीची किंमत सुद्धा ते करतायत नतद्रष्ट लोक. हे सगळं हाच कारभार आहे. हा कारभार पट मला पटत नाही. जीव जळतोय, तळमळतोय. आणि आज अशोक चव्हाण तिकडे गेले, कदाचित उद्या ते राज्यसभेत जाऊन खासदारकी भोगतील. अजितदादा तिकडे गेले उपमुख्यमंत्री म्हणून, जे काय थोडे दिवस राहिले ते खुर्चीत उभ खुर्ची उभवतील. आमचा गद्दार तिकडे गेलाय, तो सुद्धा काही दिवस खुर्चीत बसेल. पण माझा शेतकरी जो तळमळतोय, आत्महत्या करतोय, त्याच्या घराचं छप्पर उडून गेलेलं आहे, त्याच्या घरातल्या कोणीतरी आत्महत्या केलेली आहे, त्या घराकडे कोण बघणार? आज इथे सुद्धा कांद्याचा भाव काय चाललेला आहे? कांदा कांदा उत्पादक आहे तिकडे, काय मिळते भाव? सोयाबीनला काय भाव आहे? कापसाला काय भाव आहे? एक तर कापूस उत्पादक शेतकरी हा खरेदी केंद्रात जातोय, मिळतोय तुम्हाला भाव? जे काय आपत्ती येते, अवकाळी येते, कधी दुष्काळ येतो. आता सुद्धा मराठवाड्यामध्ये टँकर सुरू झालेले आहेत. मराठवाड्यात आज टँकर सुरू झालेले आहेत. का अशोक चव्हाण तिकडे गेले म्हणून काय सगळीकडे पाऊस पडणार आहे? पाऊस पडलाय, विदर्भात पडलाय, अवकाळीचं संकट तिकडे आलंय. पण अशोक चव्हाण तिकडे गेले, मिंदे तिकडे गेले आणि सगळे भाजपात गेले. चला सगळे आम्ही भाजपात जातो, धरणं भरून दाखवताय अजितदादांसारखं नाही. जसं अजितदादा धरणं भरणार होतं तसं नाही मी बोलत, पण आम्ही सगळे भाजपात येतो. जर माझा शेतकरी हा समृद्ध होणार असेल तर आम्ही निवडणूकच लढवत नाही, तुम्ही बिनविरोध तुम्हाला आम्ही निवडून देतो. पण एकीकडे बोलायचं अब की बार चारसो पार आणि घाम पुसत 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 सगळ्यांना फोडाफोडी करायचं. नितीश कुमारला फोडला, अशोक चव्हाणना फोडलं, शिवसेनेला फोडली, राष्ट्रवादी फोडली. काय एवढी भीती काय मनामध्ये? एवढी भीती एवढ्यासाठी आहे की तुम्ही दहा वर्षामध्ये काही केलेलं नाहीये आणि गावागावामध्ये जिकडे सरकारचे जे रथ फिरतायत, मोदी सरकार आले होते का तुमच्या गावात? हाकलून दिले. शाबास, तुमचं अभिनंदन करतो, जाहीर अभिनंदन करतो तुमचं. कारण शेतकरी त्यांना अडवतायत आणि पहिले विचारतात ते भारत सरकार आहे का मोदी सरकार आहे? मोदी सरकार कुठून आलं? जर सरकारचा पैसा, सरकारचा पैसा म्हणजे ह्या सगळ्यांचा काबाड कष्ट करणाऱ्यांच्या हक्काचा पैसा, घामाचा पैसा, तो वापरून तुम्ही भारत सरकारची योजना मोदी सरकार म्हणून जर का करणार असाल आणि पुन्हा दहा वर्ष आणखीन निवडून येणार म्हणणार असाल तर एवढी माझी काही शेतकरी आणि महाराष्ट्रातली महाराष्ट्रातली जनता ही भोळी भाबडी नाहीये. त्यांच्या हक्काचा कष्टाचा पैसा तुम्ही एकतर त्यांना देत नाही आहात. पीक विमा योजना, प्रधानमंत्री फसल विमा योजना, किती जणांना मिळालेत पैसे सांगा मला. आता नवीन त्यांनी पुन्हा कर्जमुक्तीची काहीतरी घोषणा केली. मी मुख्यमंत्री असताना कर्जमुक्ती केली होती, मिळाली होती की नव्हती तुम्ही मला सांगायचं. जाहीर सभेत मी विचारतो प्रश्न.
आणि ती कर्जमुक्ती मी निवडणुकीच्या तोंडावर नव्हती केली. मी माझं जे पहिलं पूर्ण अधिवेशन एक नागपूरचं झालं, त्या अधिवेशनामध्ये कोणी न मागता मी स्वतःहून कर्जमुक्ती केली होती, कारण मला जाणीव होती. जेव्हा शरद पवार तिकडे केंद्रामध्ये केंद्रीय मन कृषी मंत्री होते तेव्हा आपण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण रान पेटवलं होतं, देता की जाता म्हणून लाखोंचे आपण मेळावे घेतले होते, कर्जमुक्ती झाली पाहिजे. आणि तेव्हा मनमोहन सिंग पंतप्रधान असताना, म्हणजे मी तर म्हणेन भाजपवाल्यांनो याचं उत्तर द्या, मी काय लगेच कोणाचा समर्थक नाही झालोय, काँग्रेसचा समर्थक झालोय किंवा आणखीन कोणाचा झालोय याच्यातला भाग नाहीये. पण मनमोहन सिंग पंतप्रधान असताना देशातल्या शेतकऱ्यांची त्यांनी सत्तर हजार कोटीची कर्जमुक्ती केली होती. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने अनपेक्षितपणाने मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा जवळपास वीस बावीस हजार कोटीची कर्जमुक कर्जमुक्ती मी मुख्यमंत्री म्हणून केली होती. पण आता त्या सीतारामन बाई ज्या बोलल्यात की आम्ही फक्त चारच जाती मानतो, शेतकरी, महिला, तरुण आणि गरीब. मग शेतकरी ही तुम्ही आता जात मानत असाल तर अजून शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरचं कर्ज जात का नाही? का जात नाही ते कर्ज? आणि म्हणून मी मोदीजींना सांगतो, निवडणुका पुढे ढकला, पण पहिलं माझ्या देशातल्या सर्व म्हणजे काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, तुम्ही काश्मीरचं तीनशे सत्तर कलम काढून टाकलं ना, तिकडे जे काही शेतकरी असतील नसतील मला कल्पना नाहीये, मी काय एवढा मोठा कोणी तज्ज्ञ नाहीये, पण काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत सर्व माझ्या शेतकऱ्यांचं कर्जमुक्त करून टाका, त्यांना त्यांचा सातबारा कोरा करा, निवडणूक घेण्याची तुम्हाला गरजच लागणार नाही. पण निवडणुका आल्यानंतर तुम्हाला थापा मारायच्या की तुम्ही जेवढा म्हणजे कापसाचा शेतकरी आहे, सोयाबीनचा आहे, तुमचा खर्च किती झाला, एकरी तुमचा किती खर्च होतो, त्याच्यावरती आम्ही पन्नास टक्के अधिक मिळवू आणि तो जो काय एक दर येईल तो तुम्हाला हमीभाव देऊ, ये मेरी गॅरंटी है. कहा गई आपकी गॅरंटी? ही गॅरंटी कुठे गेली? बोलले होते ना ते पंधरा लाख रुपये सगळ्यांच्या अकाउंटमध्ये येतील, आले नाही झाले. दोन कोटी दरवर्षी दोन कोटी रोजगार आम्ही संपूर्ण देशामध्ये निर्माण करू. इकडे एक तरी मला सांगा की वैजापूरमध्ये केंद्राच्या मोदीजींच्या धोरणामुळे एकाला तरी नोकरी मिळाली का मला सांगा. मग पहिलं सगळं होतं ते पाठचं सपाट, पुढचं पाठ पाठचं सपाट. अहो पुढच्या घोषणा देण्याच्या आधी पाठी तुम्ही काय सगळं तुम्ही घाण करून ठेवले, नोटबंदी काय केली. आज सुद्धा दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचा मोर्चा धडकतोय, कुठे बातम्या दिसतायत? दिसतायत बातम्या? बातम्या दाबून टाकायच्या. हजारो लाखो शेतकरी दिल्लीच्या दिशेने चाललेले आहेत, आम्हाला हमीभाव मिळाला पाहिजे. पण त्यांना अडवण्यासाठी हजारो पोलीस तिकडे लावून ठेवलेले दिल्लीच्या सीमेवरती, जणू काय पाकिस्तानचं सैन्य चालून येतंय. अरे शेतकरी ही जात समजून तुम्ही त्यांच्यासाठी काम करणार आहात तर हिंमत आहे ना तुमच्यात, तर जाऊन त्यांना भेटत का नाही शेतकऱ्यांना?
पण शेतकरी दिल्लीत येऊ नये म्हणून असे सगळे अशा जाळे लावलेले आहेत, काटे खिळे, काही ठिकाणी खंदक खोदलेत. एवढं जर का तुम्ही यंत्रणा जर सीमेवरती राबवली असती तर चीन आज जे काय लडाखमध्ये घुसतोय, अरुणाचलमध्ये घुसतोय, तो घुसला नसता. म्हणजे आपल्या सीमा आहेत त्या उघड्या टाकायच्या, पण शेतकऱ्यांनी दिल्लीत येता कामा नये, कारण दिल्लीत आला तर तो आमच्या सिंहासनाखाली बॉम्ब फोडेल, म्हणून आम्हाला त्याला दिल्लीत येऊ द्यायचं नाही. ही जबाबदारी आज तिकडे आपल्या सुरक्षा रक्षकांवरती टाकलेली आहे. ही तुमची लोकशाही, आणि ही लोकशाही तुम्हाला परत पाहिजे. माझा जीव जळतो तो एवढ्यासाठी जळतोय, मला काय पाहिजे म्हणून मी लढत नाहीये, मला काही नकोय. पण जर माझा महाराष्ट्र तुम्ही लुटणार असाल तर मग मात्र तुमच्या समोर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे हे आमच्या सगळ्या मावळ्यांची एक तलवार घेऊन फौज तुमच्या समोर उभी करू. ही तलवार ती तलवार नाही तर मतांची तलवार असेल, कारण महाराष्ट्र लुबाडतायत. महाराष्ट्रामध्ये आता गुंडागर्दी चाललेली आहे. एक दोन तीन दिवसापूर्वी आपल्या तरुण कार्यकर्त्याचा कशा पद्धतीने त्याची हत्या झाली तुम्हाला तुमच्यापर्यंत आलं असेल, अभिषेक घोसाळकरची आली ना. त्याच्या आधी एक आठ पंधरा दिवस भाजपच्याच आमदारांनी कल्याण त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांनी गोळीबार केला. का त्या भाजपच्या आमदाराला एवढी अक्कल नाही की पोलीस स्टेशनमध्ये नुसतं पिस्तूल जरी काढलं तर त्याच्यावरती गुन्हा दाखवला येईल, तरी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांनी गोळ्या घातल्या. भाजपच्या आमदारावरती जर काही पाळी आली असेल तर तुमच्या आमच्यावरती उद्या काय पाळी येईल? आणि मग दाद मागणार कोणाकडे, मागायची कोणाकडे? जसं तुम्ही मला एक कुटुंब प्रमुख मानता, आणि मी तेव्हा बोललो होतो की कोरोनाच्या काळामध्ये कटू निर्णय मला घ्यावे लागले, पण मी माझ्या त्या फेसबुक लाईव्हमध्ये सांगितलं होतं की वाईटपणा द्यायचा असेल तर तो मी घ्यायला तयार आहे, पण मी माझ्या महाराष्ट्राला वाचवणार. मी वाईट व्हायला तयार आहे, पण मी महाराष्ट्राला वाईट नाही होऊ देणार. मग त्या अभिषेक घोसाळकरची हत्या झाल्यानंतर आम्ही गृहमंत्र्यांना सांगितलं की तुम्हाला काहीच झेपत नाहीये, एक तर तुम्हाला बाहेरचे लोक घेव घ्यायला लागतात, एक तुमचा पक्ष वाढू देत नाही, तुम्ही तुमचा पक्ष वाढत नाहीये, बाहेरच्या पक्षातले नेते तयार झालेले नेते तुम्हाला घ्यावे लागतायत, कायदा आणि सुव्यवस्थेचे बारा वाजलेत, दिवसा ढवळ्या हत्या घडतायत, तुम्ही राजीनामा द्या. पण एवढा निर्लज्ज गृहमंत्री यापूर्वी मला नाही वाटत महाराष्ट्राला कधी लाभला होता. अत्यंत फ-, फडतोस. काय सांगू त्यांनी, तरणा बाण एक आमचा कार्यकर्ता, त्याची हत्या होते, त्याच्या घरावरती दुःखाचा डोंगर कोसळला, मी जाऊन आलो, तो आक्रोश बघवत नव्हता मला. त्याचे वडील माझे आपले जुने कार्यकर्ते आहेत, त्याची पत्नी नगरसेविका, संपूर्ण कुटुंब शिवसेनेचं, आणि तो जो काय त्यांचा आक्रोश होता, टाहो होता, तो खरोखर हृदय पिळवटून टाकणार होता. काय गुन्हा होता त्याचा? कुठे काय त्याचे असे डील नव्हते, कुठे काही त्याच्या भानगडी नव्हत्या, पण हत्या झाली आणि हत्या झाल्यानंतर आम्ही राजीनामा मागितल्यानंतर निर्लज्जपणाने हे गृहमंत्री सांगतायत की उद्या तुम्ही गाडीखाली कुत्रा जरी आला तरी आमचा गृहमंत्र्याचा राजीनामा मागाल. कुत्रा आला तरी, एक तर कुत्र्याचा सुद्धा जीव वाचवणे आमचं काम आहे.
पण तुमच्या लेखी म्हणजे फडणवीसच्या लेखी जर इतर सगळे जे लोक आहेत ते जर का ते कुत्र्या मांजरासारखे असतील, मग मत मत तुम्ही मतं कुत्र्या मांजरांकडे मागा ना, लोकांकडे का मागता? मागा त्यांच्याकडे मत. पण कुत्रा एक सुद्धा कुत्रा त्याला मत देणार नाही, कारण कुत्रा हा इमानी असतो, तो बेइमानाला कधीही मत देणार नाही. पक्ष फोडायला, घर फोडायला कधी कुत्रा पण काय कोणी म्हणजे बेडूक कदाचित मत देईल इकडचा तिकडे उडी मारणारा, कारण त्यांच्या तर बीजेपी म्हणजे बेडूक जनता पार्टीच झाले. आज अशोक चव्हाण गेले तिकडनं तिकडे, बेडूक बेडूक जनता पार्टी, भ्रष्ट जनता पार्टी, भेकड जनता पार्टी. ना आजपर्यंत कधी काही विचार देऊ शकले ना नेता देऊ शकले ना, म्हणजे अशोकरावांचा आदर्श वेगळा, पण भाजपने कुठलाही आदर्श ठेवला नाही समोर, कोणताच आदर्श नाही. आणि मी मुस्लिम समाजाला सुद्धा खास धन्यवाद देतो की तुम्ही सुद्धा आता तुमच्यावरचं जे काय एक संकट आहे ते ओळखलेलं आहे. आणि मगाशी जे संजय राऊत बोलले तेच बरोबर आहे की आम्ही हिंदू आहोतच, आमचं हिंदुत्व आम्ही सोडलेलं नाही, आम्ही हिंदुत्व सोडणार नाही. आम्ही भाजपला सोडलंय पण आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही. पण जो फरक आहे तो हाच आहे दोन पक्षामधला की आमचं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणार आहे आणि भाजपचं हिंदुत्व हे घर पेटवणार आहे. हृदयात राम आणि हाताला काम देणार आमचं हिंदुत्व आहे. आणि म्हणून मी तुमच्याशी जो संवाद साधायला आलेलो आहे की निवडणुका आता तोंडावरती आलेल्या आहेत. कदाचित लोकसभेच्या निवडणुकीला मला वैजापूरमध्ये येता येणार नाही, पण वैजापूरमध्ये मी पुन्हा येईन, तो विजयाच्या सभेला येईन. याच्या पुढे सगळं शिवसेनेचं म्हणजे आपल्या शिव शिवसेना एकच, भगवा एकच, गद्दाराकडे शिवसेना जाऊ शकत नाही. निवडणूक आयुक्तांना सुद्धा मी जाहीरपणाने सांगतोय की कदाचित कायद्याने निवडणूक चिन्ह देण्याचा अधिकार तुमचा असेल, पण कोणत्याही पक्षाचं नाव बदलण्याचा अधिकार नाही. तो माझ्या वडिलांनी आणि माझ्या आजोबांनी दिलेलं ते नाव आहे. निवडणूक आयुक्तांना ते नाव इतरांना देण्याचा अधिकार नाही. आम्ही तो अधिकार मानत नाही. कचऱ्याच्या टोपलीत टाकतो तो निवडणूक आयुक्तांचा अधिकार नाही मानत आम्ही. ही नाही अशी भलती सलती लोकशाहीच्या नावाखाली जुलमशाही आम्ही सहन नाही करणार. पण आजपासून तुम्हाला त्या निवडणुकीच्या कामाला लागायचंय, लोकसभेच्या निवडणुकीच्या, कारण दोन्ही निवडणुका आपल्याला जिंकायच्या आहेत. आपल्याला महाराष्ट्र तर वाचवायचाच आहे, पण देश सुद्धा एकाधिकारशाहीपासून वाचवायचा आहे, हुकुमशाहीपासून वाचवायचा आहे. आणि ते काम तुम्हाला आजपासून सुरू करायचं आहे. म्हणून जिथून जिथून तुम्ही आलात, जिथे जिथे तुम्ही राहता, प्रत्येक ठिकाणी जाऊन गावागावात तुम्ही अगदी उघडपणाने चर्चा करा. जसे तुम्ही ते रथ अडवले तसं माता भगिनींमध्ये जा, त्यांना विचारा उज्ज्वला योजना किती जणींना मिळाल्या, तरुणांना विचारा तुला रोजगार मिळाला का, शेतकऱ्याला विचारा पीक विमा असेल, कर्ज असेल, इतर काही मदत असेल तुला मिळाली का, जनधन योजना मिळाली का, आयुष्यमान भारत योजना मिळाली का, प्रधानमंत्री स्वनिधी योजना मिळाली का, ह्या सगळ्या योजनांचा पाढा वाचा.
लोकांना सुद्धा कळू दे आणि भाजपला सुद्धा कळू दे की प्रत्येक वेळेला जनतेला गृहीत धरून नाही जात आहेत. तुम्ही राम मंदिर उभारलात, अभिमान आहे, आनंद आहे, पण राम मंदिर हा आमच्या अस्मितेचा प्रश्न होता. आता जीवन मरणाच्या प्रश्नाकडे आम्हाला लक्ष द्यायचंय. आता जीवन मरणाचा प्रश्न, आणि जीवन मरणाचा प्रश्न जर का आपल्याला सोडवायचे असतील तर पहिल्यांदा हुकुमशाही आपल्याला गाडावीच लागेल. आणि मला खात्री आहे की हे वैजापूर आहे, संभाजीनगर आहे, आपण औरंगाबादचं नाव सं छत्रपती संभाजीनगर केलं. यांचं आता दीड वर्ष होत आली ह्या भ्रष्ट सरकारला, घटनाबाह्य सरकारला, अजूनही निवडणूक आयोग आपल्या ह्या मतदारसंघाचं नामकरण करायला तयार नाही. छत्रपती संभाजी महाराज हा आपल्या जिल्ह्याचे नाव दिल्यानंतर लोकसभेच्या मतदारसंघाचं नाव सुद्धा ते अजून बदलायला तयार नाहीत. ही यांची लाचारी त्याला कारणीभूत आहे, ही लाचारी आहे. म्हणून तुम्ही सगळेजण मर्द मावळे इकडे जमलात, आता उन्हं उतरतायत, पण तळपत्या उन्हामध्ये सुद्धा तुम्ही जमलात आणि या संख्ये एवढ्या संख्येने जमलात. मला खात्री आहे की ज्याला तुम्ही निवडून दिला तो खोक्यामध्ये गेला असेल, पण ज्यांनी निवडून दिलं ती सगळी निवडून देणारी जनता ही माझ्यासोबत आहे. आणि यापुढे सुद्धा शिवसेनेतनं जो खासदार आणि जो आमदार उमेदवारी म्हणून उभा राहील त्याला प्रचंड मताने तुम्ही निवडून दिल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, आपले विचार नक्कीच या वैजापूर तालुक्यावर भगवा फडकवतील. मी तालुका प्रमुख सचिन वाणी यांना विनंती करतो.